नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्राध्यापक महादेव सुरनर यांना समाजभूषण गौरव पुरस्कार जाहीर. गंगाखेड. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व लोकजागृती क्षेत्रातील कार्याची दखल घेत गंगाखेड येथील प्रसिद्ध युवा व्याख्याते प्राध्यापक महादेव सुरनर यांना जनसेवक सेवाभावी संस्था व रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणीच्या संयुक्त विद्यमाने मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त समाजभूषण गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. परभणी येथील हॉटेल विसावा सभागृहामध्ये दिनांक एकवीस सप्टेंबर रविवारी दुपारी एक वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्राध्यापक महादेव सुरनर यांना समाजभूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात गेल्या तीस वर्षापासून कार्यरत असलेल्या जनसेवक सेवाभावी संस्था व आरोग्य सेवा क्षेत्रात कार्यरत रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणीच्या वतीने पुरस्कार प्रदान करण्यात येत असतात. जनसेवक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महमूद खान, उपाध्यक्ष प्राध्यापक अरुण पडगण, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद आंबोरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रविवारी प्राध्यापक महादेव सुरनर यांना समाजभूषण गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्व स्तरातून प्राध्यापक सुरनर यांचे अभिनंदन होत आहे.